तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात भगवंताची पूजा महत्त्व आहे मानले जाते. शिवाय श्रद्धा भक्तीपूर्वक आपण पूजा केली तर भगवंताची कृपा नक्कीच होते. कधी कधी आपण पूजा करत असताना आपल्याला काही संकेत मिळतात, परंतु आपण त्या संकेताकडे खूप वेळा दुर्लक्ष करतो, फारसे लक्ष देत नाही. आपल्याला लक्षातच येत नाही की हे संकेत साक्षात आपल्याला भगवंतांनी दिले आहेत. आपल्यावर भगवंताची कृपा आहे आणि भगवंतांनी आपली पूजा स्वीकारली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ह्याच संकेताबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर पहिला संकेत मित्रांनो असा आहे, आपण देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावतो. देवपूजा दरम्यान जर धूर सर्वत्र पसरला आणि आपल्याला प्रसन्न वाटू लागले म्हणजे समजावे की साक्षात भगवंत आपल्यात आहेत. लवकरच आपले नशीब चमकणार आहे. हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असलेली जाणवते. अचानक घरातील वातावरण प्रसन्न वाटू लागते. दुसरा संकेत म्हणजे देवपूजा करत असताना किंवा देवपूजा झाल्यानंतर जर एखादा भिक्षुक आपल्या दारी आला किंवा कोणी लहान बालक जर आपल्या घरी आले तर समजून घ्यावे की आपल्या दारात साक्षात भगवंत आले आहेत. असे घडल्यास त्या भिक्षुकाला काही ना काही खायला द्यावे किंवा काही दान द्यावे, त्याला खाली हात जाऊ देऊ नये. असे केल्याने आल्या धनात कधीच कमी होत नाही, तर नेहमी वाढतच जाते. पूजेदरम्यान एखाद्या भुकेल्याला अन्न देणे म्हणजे भगवंतांना प्रसन्न करणे आहे. तिसरा संकेत म्हणजे मित्रांनो, आपण देवपूजा करत असताना भगवंतासमोर हात जोडून उभे असताना जर दिव्याचा प्रकाश जर तेजस्वी झाला, जर दिव्याची ज्योत जर वाढली तर समजून घ्यावे की भगवंत आपल्यासमोर आहेत. आपण प्रार्थना करत असताना जर प्रकाश जर तेजस्वी झाला तर समजावे की आपली प्रार्थना देवाने स्वीकारली आहे. आपल्या सर्व अडचणी अडअडचणी आपण भगवंतांना सांगू शकता आणि त्या सर्व अडअडचणी लगेचच दूर होतील.
आणि चौथा संकेत म्हणजे आपण देवपूजा करत असताना धूप अगरबत्ती लावलेली असते तेव्हा त्या धुरामध्ये आपल्याला कधी कधी ओम किंवा स्वस्तिक असे शुभ चिन्ह आपल्याला दिसले तर समजून घ्यावे की भगवंत आपल्या पूजनाने प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या अडीअडचणी दूर होतील आणि आपले नसीब उजळेल. हिंदू धर्मात अतिथी देवो भव असे म्हणले जाते, म्हणजेच पाहुणा देवासमान मानला जातो. देवपूजेदरम्यान आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर समजून घ्यावे की साक्षात भगवंत आपल्या दारी आले आहेत. चुकून देखील पाहुण्यांचा मन दुखवू नये, त्यांना आदराने वागवावे. पाचवा संकेत म्हणजे असा आहे की आपण देवपूजा करत असताना आपण एखादे फूल अर्पण करत असतो आणि ते फूल पूजेदरम्यान आपल्या पुढे येऊन पडले तर समजावे की भगवंत आपल्या पूजनाने प्रसन्न झाले आहेत आणि भगवंतांनी आशीर्वादाच्या स्वरूपात फूल दिले आहे. ह्या प्रकारे आपल्याला संकेत मिळतो की आपल्या जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतात आणि आपल्याला सुख आणि समृद्धी भरभरून मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.